आपल्या महाराष्ट्राला मंदिरांचा अनमोल वारसा लाभला आहे. यातलंच हे औंधचं यमाई देवीचं मंदिर. औंधासुराच्या वधानंतर ज्या ठिकाणी देवी विसावली तेच ते हे मूळपीठ. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि या पावसाळ्यातील भटकंतीत आज आपण जाणार आहोत या मंदिराला भेट देण्यासाठी. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील औंध हे संस्थान पंतप्रतिनिधींच्या काळात नावारूपाला आलं. या संस्थानाच्या मुख्य ठिकाणी या आदिशक्तीचा वास आहे. देवीची औंध संस्थानात दोन ठिकाण आहेत, एक गावात तर दुसरं औंधजवळच्या डोंगरावर. मंदिरापर्यंत जायला तशा दोन वाटा आहेत, एक तर पायथ्यापासून पायरी मार्गे किंवा घाट रस्त्याने मंदिरापर्यंत जाता येतं. ज्योतिबाच्या सांगण्यावरून औंधासुराच्या वधानंतर या ठिकाणी देवी विसावली, तेच ते हे मूळपीठ. औंधासुराचा वध या ठिकाणी केल्याने या भागाला औंध हे नाव पडलं. मंदिराभोवती भक्कम तटबंदी असून दहा बुरुज आहेत. पावसाळा असल्याने सगळीकडे हिरवगार झालं होतं. पावसाची रिपरिप चालूच होती. मंदिराला दोन प्रवेशद्वार आहेत, एक उत्तरेस तर दुसरं दक्षिणेस. पायरी मार्गाने वर आल्यावर दक्षिण दरवाजातून मंदिरात येता येतं. मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला दोन देवडे आहेत. दरवाजातून आत आल्यावर श्री दत्तगुरूंचं मंदिर आहे. मंदिरात तीन लिंगी पिंड आहे. इसवी सन सातव्या ते आठव्या शतकात चालुक्य साम्राज्याच्या काळात हे मंदिर बांधलं गेलं असावं. त्यानंतर येणाऱ्या काळात म्हणजे इसवी सन अठराशे एकोणसत्तर साली मंदिर परिसराचा जीर्णोद्धार झाला. या यमाई देवीच्या मंदिराचं शिखर उंचपूर आहे. या मंदिराची विशेष गोष्ट म्हणजे देवीसमोर नंदी आहे. याचं मुख्य कारण म्हणजे शिवपार्वतीचं म्हणजे शिवशक्तीचं एकत्रित रूप म्हणजे Yamai Devi. नंदी मंडपातील काळा पाषाणातील नंदी अतिशय देखणा आहे. महाराष्ट्रात व अन्य राज्यात यमाई देवीचे अनेक मंदिर आहेत, परंतु हे मंदिर आदिमायेचं मुख्यपीठ आहे. चतुर्भुज अंबिकेची ही मूर्ती भव्य असून सुमारे साडेसहा फूट उंच आहे. काळ्या पाषाणातील ही मूर्ती बसलेल्या अवस्थेत असून देवीच्या हातात त्रिशूळ, गदा आणि बाण आहे. मंदिराच्या सभामंडपाच्या वरच्या बांधकामात आपल्याला अनेक देवी देवतांची शिल्प बघायला मिळतात. यातच देवीची अनेक रूपं, विष्णूंचे दशावतार आहेत.
मंदिर परिसरात दोन दगडी दीपमाळ आहेत. औंधासूर राक्षसाचा भक्तजनांवर चाललेला अन्याय दूर करण्यासाठी दख्खनचा राजा श्री ज्योतिबा हे कंटकगिरी पर्वतावर चालून गेले, पण त्यांची शक्ती या बलाढ्य राक्षसापुढे कमी पडू लागली. तेव्हा त्यांनी आदिशक्तीस साद घातली. तेव्हा रेणुका मातेने यमाई देवीचा अवतार धारण केला आणि या औंधासुराचा वध केला. याच औंधासुराचं छोटंसं मंदिर या देवळाच्या तटबंदीत आहे. काळ्या पाषाणातील हे मंदिर अतिशय देखणं आहे. नंदीमंडपाच्या मागे तटबंदीत दोन दगडी फिरणारे खांब आहेत. आपण जर मनातली इच्छा मागितली आणि तो खांब फिरवला तर आपली इच्छा पूर्ण होते अशी आख्यायिका आहे. संपूर्ण मंदिर परिसर अतिशय टापटीप ठेवण्यात आला आहे. पावसाळा असल्याने पावसाची रिपरिप चालूच होती. या मंदिराला भेट दिल्यावर आपलं मन प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही. आज इथं आल्यावर मन अगदी प्रसन्न झालं. तुम्ही या ठिकाणाला नक्की भेट द्या आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.